नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकारमुळे राज्याच्या विकासाला गती मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पहा लोक महाराष्ट्र माझावर. पोहरादेवी मंदिराच्या विकास निधी प्रसंगी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकारमुळे राज्याच्या विकासाला गती मिळाली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशिम इथल्या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. पोहरादेवीच्या विकासासाठी आमच्या सरकारनं सातशे कोटी रुपयांचा
हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार कर रहे हैं और इसलिए डबल इंजिन की सरकार सभी वर्ग को न्याय देने का काम कर रहा है. शेतकरी, कष्टकरी, गरीब, महिला, युवक या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय. त्यामुळेच आपलं सरकार आता लाडकं सरकार झालेलं आहे. केवळ मुंबई नाही, पुणे नाही, सगळी शहरं जी आहेत ही विकसित झाली पाहिजे, शक्तिशाली झाली पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून त्यासाठी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि इच्छाशक्ती लागते, ती आम्हाला आदरणीय मोदीजींकडून मिळते. आणि अशीच ऊर्जा आणि सामर्थ्य संत सेवालाल यांच्या स्मारकामुळे देखील मिळणार आहे.
असं सांगत आमचं सरकार सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम करत आहे, असं ते म्हणाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीचा कायापालट होत असल्याचं सांगितलं. पोहरादेवीला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान.
आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. बारा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ, त्याच्याकरता आम्ही विजेचं त्या ठिकाणी सोलरायझेशन सुरू केलं. आज मोदीजींच्या हस्ते पहिल्या पाच प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळेल आणि पुढच्या अठरा महिन्यात महाराष्ट्रातल्या एकूण एक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अठरा तास वीज मिळेल.
देवेंद्र फडणवीस. नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाच्या आणि राज्याच्या विकासाची गाडी सुसाट धावत आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले.
पोहरादेवी मंदिराच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
आदरणीय श्री मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळं देशाचा विकास आज वेगाने होतोय. केंद्र सरकारच्या मदतीनं महाराष्ट्राच्या विकासाची गाडी देखील पूर्ण वेगाने धावते. आपल्या सर्वांचा एकजुटीचा त्याचा वेग भविष्यात अनेक पटींना आपल्याला वाढवायचा आहे. आणि मला दुसऱ्या एका गोष्टीचा आभार मानायचा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतला. तेरा कोटी महाराष्ट्रीयन बांधवांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
अजित पवार. या कार्यक्रमाला केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान आणि केंद्रीय पशुसंवर्धन विकास मंत्री लल्लन सिंह देखील उपस्थित होते. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेत आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात आता सरकारचे संपूर्ण पैसे विना अडथळा पोहोचत आहेत. हे पूर्वीच्या सरकारमध्ये कधीच घडलं नव्हतं, असं कृषीमंत्री म्हणाले. पशुधन विकासासाठी आज लोकार्पण झालेले प्रकल्प हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं लल्लन सिंह यांनी यावेळी सांगितलं.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा चॅनलला.